राम राम मंडळी. आता सध्या तरी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाने एवढा जोर पकडला नाही आणि त्याच्यामुळेच bailgada शर्यतीला मात्र जोर आलेला आहे. म्हणजे आता भरपूर दिवसाच्या गॅपनंतर लगातार मैदानं चालू झाले. ते आज कुमट्याचं मैदान पार पडलं, उद्या पुन्हा morgaon मध्ये मैदान आहे. आता मित्रांनो, आज कुमट्याचं जे मैदान पार पडलं खासदार केसरीचं, जबरदस्त मैदान पार पडलं. जवळपास अडतीस गट झाले, सात सेमी झाले आणि एक जबरदस्त ठासून आणि घासून फायनल झाला. म्हणजे ॲक्च्युअल जे घरनिकीच्या राजाने पाखऱ्यानं, जरेवारीच्या पाखऱ्यानं निकाल घेतला तो सुट्टा निकाल घेतला. म्हणजे जबराट स्पीड होता आज घरनिकीच्या राजाचा आणि पाखऱ्याचा, आणि ते आज एक नंबरचे मानकरी ठरले. खरं तर सकाळपासून पावसानं मोठा व्यत्यय आणला नाही. महत्त्वाचं एक चांगलं काम झालं ते की पावसानं थोडीशी कुठेतरी एक दोन वेळा अडथळा, क्षुल्लक अडथळा आला, पण नाहीतर पावसानं व्यत्यय काय आणला नाही. त्याच्यामुळं मैदान एक नंबर पार पडलं आणि पारदर्शी मैदान पार पडलं. जबरदस्त bailgada मालकांचं असेल, bailgada चालकांचा असेल, बैलांचा सहभाग होता या मैदानामध्ये. आणि जी आयोजन नियोजन कमिटी होती, एक नंबर खतरा नियोजन केलेलं. म्हणजे असल्या वातावरणातसुद्धा एक नंबर मैदान पार पडलं. आणि पुन्हा एकदा अखिल भारतीय bailgada संघटनेचे ज्या नियम अटी सगळ्यांना धरून मैदान पार पडलं. चांगली चांगली मातबर समालोचक वगैरे असल्यामुळं. आणि या मैदानामध्ये जबरदस्त लढतीमध्ये पुन्हा एकदा gharnikicha raja आणि झरेवाडीचा पाखरे या जोडीने एक नंबर पटकावला. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, दोन चार दिवसापूर्वीच घरनिकीच्या राजानं आणि एक्का या जोडीने एक नंबर पटकावला. म्हणजे आपण हेच म्हणू शकतो की गरिबाच्या दावणीतला बैल पुन्हा एकदा चांगल्या ताकदीनं चमकायला लागलाय. म्हणजे वर्षाची सुरुवातच त्यानं पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानापासून केलीच होती, हरण्याच्या संगतीला हिंदकेसरी किताब मिळून. आणि तिथनं तो नागठांचं मैदान असेल, एम I केसरीचं मैदान असेल, अशी चांगली चांगली मैदानं मारत सुटला होता. पण कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान असेल, पेडगावचं हिंदकेसरी मैदान असेल, जिथं gharnikicha raja आपल्याला वाटलेलं की गुलालात येईल, पण तिथं काय कारणास्तव त्याला तेवढा जम बसवता आला नव्हता. पण आता पुण्यांदा एकदा लगातार दोन मैदानं झालं gharnikicha raja गुलालात आहे. खरं तर एक गरीब घरचा बैल, आपण म्हणतो ना की भाकरीच्या तुकड्यावर तयार झालेला पैलवान कसा एकदम मैदान गाजवतो तेव्हा आनंद होतो, तसाच आनंद कुठेतरी होतो की जेव्हा एखादा गरीबात bailgada मालकाचा बैल शर्यत जिंकतो. आनंद वाटला की आज gharnikicha raja आणि पाखऱ्यानं एक नंबर केला. दोन दिवसापूर्वी घरनिकीच्या राजाने एकाने एक नंबर केला होता. म्हणजे कुठेतरी घरनिकीच्या राजाला फॉर्म गवसायला लागलाय. आणि जे बाबूशेठ माने घरनिकी करायचे त्यांचा एक आनंद बघण्यासारखा होता जेव्हा ते छकड्यावर बसून गुलालात म्हटलेले होते. खूप बरं वाटलं, कारण प्रत्येक मैदानात त्यांना पण जेव्हा भेटतो तेव्हा नक्की त्यांच्याकडून जबरदस्त बोलणं होतं आणि खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे ते. त्यामुळे आज नक्कीच त्यांना हे गुलालात बघून समाधान वाटलं. मित्रांनो, आज अशी सुद्धा अफवा पटलेली पसरली होती की आज नवम हिंद केसरी bakasur या कुमटेच्या मैदानात येणार आहे, पण काही कारणास्तव नियोजन रद्द झालं असं म्हटलं जात आहे. पण खऱ्या अर्थानं आज तो येणार नाही तिथं. उद्या तो morgaon च्या मैदानामध्ये जिथं एक लाखाचं बक्षीस असणार आहे आणि एक जबरदस्त मैदान असणार आहे, तिथं आपल्याला शंभर आणि एक टक्के bakasur बघायला मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर तो चांगल्या पायऱ्यातच असणार आहे. आता पायरा कुठलाही अजूनपर्यंत आपण पण संभ्रमातच आहे, कारण दोन पायरे काढायला ते, पण ते सांगणं कितपत योग्य आहे का, जर कळायला लवकर संध्याकाळपर्यंत क्लिअर झालं तर आपण बोलू शकतो. पण नक्कीच मैदान चांगलं होईल. आणि यापेक्षा मागच्या दोन मैदानामध्ये bakasur ला काय कारणास्तव एकदा गटाला गाडी फॉल झाली होती आणि एकदा गटातूनच गाडीला हार पत्करावं लागली होती, असं काही घटना घडल्या होत्या. त्यामुळे नक्कीच जेवढे पण bakasur प्रेमी आहेत त्यांना असं वाटतं की bakasur एकदा जबरदस्त पुन्हा एकदा फॉर्मात यावा आणि येणार असो. तो नवम हिंदकेसरी bakasur आहे. तमाम bailgada शौकीनांच्या म्हणतात की मनावर अधिराज्य गाजवणारा बैल आहे तो आणि शंभर आणि एक टक्के उद्या morgaonच्या मैदानामध्ये bakasurचं वर्चस्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा की bakasur उत्सव उद्याचं मैदान कसं होईल, म्हणजे शंभर आणि एक टक्के गुलाल घेईल का एकच नंबर करेल, कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबर या कुमठ्याच्या मैदानामध्ये जबरदस्त चांगली चांगली मातबर bailgada मालकं पण आलेली, म्हणजे प-, फुलोरेकरांचा हरण्या पण आलेला, अजून पण मातबर बैल आलेली, महाकाल असेल, अशी चांगली चांगली बैलं होती. खरं तर त्या सगळ्या bailgada मालका चालकांचं जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन की एवढं या असल्या वातावरणात सुद्धा bailgada आपला शौक आहे तो पूर्ण करण्यासाठी एवढ्या लांबून लांबून तुम्ही इथे येता. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन आणि आतुरता उद्याच्या morgaonच्या हिंद मैदानाची की जिथं आपला नवम हिंद केसरी bakasur काय म्हणजे इतिहास घडवतोय, म्हणजे की कंटिन्यू गुलाल घेणारा हा बैल उद्या मागच्या दोन मैदानामध्ये गुलालात नाही तर खूप जण नाराज झाले ती, पण शंभर आणि एक टक्के उद्या bakasurचं वर्चस्व असणार आहे, लिहून ठेवा. राम राम.